दिवाळीनिमित्त दक्षता पोलीस वसाहत सार्वजनिक मित्रमंडळ येथे मुकुंद काकड भाजपा यांच्या वतीने दिवाळी पवाड्याचा कार्यक्रम आयोजित. पंतनगर पोलीस स्थानकाच्या लता सुतार तसेच भालचंद्र शिरसाट, रवी फुन यांनी मान्यवर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
दक्षता सोसायटीचे अध्यक्ष अजयजी बोडके
कार्यक्रमामध्ये मोठ्या संख्येने स्थानिक रहिवासी उपस्थित होते.
व सचिव हा माईक बंद आहे बघा, बंद झाला. सह्याद्रीच्या पोलीस वसाहत मित्रमंडळ दीपावलीच्या संध्या सोहळ्यामध्ये आज या ठिकाणी पंतनगर पोलीस ठाण्याच्या वरिष्ठ निरीक्षक लता मॅडम सुतार या कार्यक्रमाला आल्याबद्दल
Thank you.
यांचा सत्कार संगळेताई ॲडव्होकेट आपल्या या ठिकाणी सत्कार होईल. यांचा सत्कार मुकुंदजी काकड करतील. या ठिकाणी आलेल्या वार्ड क्रमांक 133.
दक्षता सोसायटीच्या एक पोवाडा. बोला छत्रपती शिवाजी महाराज की.
अरे तुमचं आमचं नातं काय?
जय शिवाजी, जय शिवराय, जय शिवाजी.
शिरसाट साहेब.
चा हा कार्यक्रम आयोजन केलेला आहे ते मुकुंद काकड साहेब, परत शिरसाट साहेब आणि त्यांची सगळी टीम आणि विशेषतः पोलीस वसाहतीमध्ये कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आहे, त्यामुळे आम्हाला खूप आनंद होतोय. कारण पोलिसांना कधी दिवाळी हा सण नसतोच, धनत्रयोदश माहीत नाही, दिवाळी पूजन माहीत नाही, भाऊबीज माहीत नाही. आम्ही नेहमी 24 आवर्स आमचं काम करत असतो आणि आमच्या फॅमिलीसाठी हा कार्यक्रम आयोजित केला, त्याबद्दल मी काकड साहेबांना खूप खूप धन्यवाद देते. या ठिकाणी.
शिरसाट साहेब पण या कार्यक्रमाला उपस्थित राहिले आणि आपला हा महिला वर्ग पण अतिशय चांगल्या प्रकारे प्रोत्साहन दिलं आहे त्यांनी. इथं सुलानी साहेब पण आहेत. सगळे पोलीस, ॲडव्होकेट, राजकारणी सगळे एकत्र मिळून कार्यक्रम साजरा करतायत. त्यामुळे मला खूप आनंद वाटला की ह्या कार्यक्रमाला आम्हाला म्हणजे आवर्जून बोलवलं. तर मी तुम्हाला सगळ्यांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा देते आणि खूप सारा एन्जॉय केलात कार्यक्रम आणि अजूनही एन्जॉय करा. आणि जी ही पोवाडा टीम आहे ती देखील आमची पश्चिम महाराष्ट्रातलीच आहे आणि चांगली आहे, ते देखील तुम्हाला चांगलं.
आणि एवढा सुंदर कार्यक्रमाचं आयोजन केलं त्याबद्दल मुकुंद काकड, कारण त्यांनी ज्या कार्यक्रमाची निवड केली, जसं आपले शाहीर सांगत होते, त्या शाहिरांनी सांगितल्याप्रमाणे आज गौतमी पाटीलचा कार्यक्रम बऱ्याच ठिकाणी होतो, पण असा कार्यक्रम बघायला मिळत नाही, म्हणून आम्ही एक तासभर इकडे थांबलो. अतिशय सुंदर आणि शाहिरांचा आवाजही किती भारदस्त आहे, काळजाला भिडणारा आवाज आहे. अशा आवाजात त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांचे पोवाडे आज आपल्यासमोर सादर केले. हे आपल्याला निश्चितपणे स्फूर्ती देतील आणि आपली दिवाळी ही निश्चितपणे आनंदाने उधळून टाकतील ही अपेक्षा व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखर उत्साह आणि हे ज्या आठवणी आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचल्या पाहिजे आणि खरोखर आम्हाला जे ऐकायला मिळालं आज लाईव्ह, काय सांगाल?
नमस्कार, मी युवा शाहीर आविष्कार देशिंगे. आम्ही आज दक्षता पोलीस वसाहत या ठिकाणी शाहिरी पोवाडा सादर करण्यासाठी आलेलो आहे. सांगलीहून आलेलो आहे. खरं तर आमची ही दुसरी वेळ या ठिकाणी कार्यक्रम करण्याची आम्हाला संधी मिळाली. खरं तर या ठिकाणी असणारं सर्वांच्या मनामध्ये पारंपरिकतेची ओढ, तसेच हा सांस्कृतिक कार्यक्रम याच्याबद्दल असणारी चांगल्या पद्धतीची भावना आणि सर्व लोक जे आमच्याकडे लक्षपूर्वक आणि लक्षपूर्वक सगळेजण आमच्याकडे जे ऐकत होते, शाहिरी पोवाडा आमचा ऐकला आणि त्यांचा जो प्रतिसाद होता त्याबद्दल मी सर्वांचे मनापासून आभार मानतो. दक्षता पोलीस वसाहत खरंच यांना मानलं पाहिजे, कारण एखादा नाच गाण्याचा कार्यक्रम, एखादा रेकॉर्ड डान्स स्पर्धा असा थोडाफार वेगळ्या पद्धतीचा कार्यक्रम न त्यांनी आयोजित करता एक मुलांवरती योग्य संस्कार होण्याचा कार्यक्रम त्यांनी शाहिरी पोवाडा आयोजित केला. मी त्यांना विनंती करतो, अशाच पद्धतीचे भजन, भारूड.
आजचा जो भाऊनी कार्यक्रम ठेवला आला आहे तो खरंच खूप छान होता आणि सगळ्यांसाठी आहे ना, लहान मुलांसाठी झाला, मोठ्या मुलांसाठी एक प्रेरणादायी होतं. असेच कार्यक्रम आपल्याजवळ पुढे पण होतील आणि भाऊंना अशी सदिच्छा देतो की भाऊंचं खूप खूप पुढे जाऊ आणि भाऊंनी जे आज कार्य केलेलं आहे असंच पुढे कार्य होत राहू.
ताई, काय सांगाल तुम्ही सामाजिक क्षेत्रातून तसेच भारतासाठी तुम्ही देखील एक चांगलं कार्य केलंय, ते आम्ही पाहिलंय.
धन्यवाद. बोला ना. धन्यवाद काकड भाऊ.
तुम्ही एक पोलीस वसाहतीमध्ये राहत असता व तरुण पिढीला काय आव्हान कराल?
खूप सुंदर कार्यक्रम होता आणि जो तो आज तरुण मुलांनी आयोजित केला आहे आणि एकदम सुंदर असा त्यांच्यावर संस्कार होतील आणि पुढेही आयुष्यात त्यांनी असाच कार्यक्रम आयोजित करावा आणि मुकुंद सरांचे खूप खूप धन्यवाद. असा कार्यक्रम त्या मुलांना आयोजित करण्यात देण्यात आल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
ताई, तुम्ही एक ज्येष्ठ आहात, तसेच या ठिकाणी सर्व अनुभवी आहात. त्याचप्रमाणे ह्या तरुण मुलांना काय आव्हान कराल? मुकुंद काकडसारखे तरुण मुलं आज या ठिकाणी उपस्थित आहेत, एक दिवाळी मेळावा भरवत आहेत, आपण काय शुभेच्छा द्याल?
सर्व तरुण मुलांना, तरुण मुलांचे तर सर्वप्रथम हार्दिक अभिनंदन की या मुलांनी एवढा छान कार्यक्रम आयोजित केला, त्यांच्या डोक्यात हा विचार आला, हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की त्यांनी हा विचार सगळ्यात प्रथम आमच्यापुढे मांडला, मुकुंद भाऊला सांगितला, मुकुंद भाऊने लगेच होकार दिला आणि त्याबद्दल मुकुंद भाऊंचे खूप खूप आभार.
म्हणजे काळजाला भिडणारा आणि मनाला स्फूर्ती देणारा असा खूप छान पोवाडा गायला, त्यांचे मनापासून खूप अभिनंदन. मुकुंद काकड साहेब तर आमचे 15 वर्षापासूनचे खूप जुने मित्र नातेवाईक आहोत. त्यांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
तर काकड साहेबांचं महत्व आहे, म्हणणं आहे की ते स्थानिक इकडे
हां.
पोवाड्याच्या माध्यमातून पण लोकांनी काहीतरी घ्यावं आणि विचार, त्याच्याबद्दल काय म्हणतात?
खरं सांगतो, आजच्या दिवसासाठी एक खरंच चांगलं उदाहरण दिलेलं आहे शाहीर साहेबांनी, ज्यांची खरंच खूप चांगली अशी सादरीकरण केलेलं आहे. आजच्या बोलतात ना की यंग जनरेशन आहे, आज वेगळ्या वळणावर चाललेलं आहे, पण आजच्या पिढीसाठी हे जे आज शाहिरांनी जो पोवाडा साजरा केला आहे तर खरंच एक चांगलं उदाहरण आहे. आणि ते उदाहरण आम्हाला आमच्या कानापर्यंत आले ते because of one person, कारण मुकुंद काकड साहेब यांच्या पुढाकारामुळे तो पोवाडा आज आमच्या कानापर्यंत आलेला आहे. तरी मी अशी विनंती करेल की असेच वेगवेगळे आणि पारंपरिक कार्यक्रम हे आमच्या यंग जनरेशनला कानोकानी पडू आणि अशाच प्रकारची आम्हाला समाजाला जी काही समाजामध्ये जी पारंपरिक कार्यक्रमाची जी व्हॅल्यू आहे ती व्हॅल्यू आमच्यापर्यंत कळावी हीच आम्ही विनंती करतो आणि अशाच प्रकारचे वेगवेगळे कार्यक्रम हे आमच्यापुढे सादर करण्यात यावे ही अशी विनंती असेल. नमस्ते.
सर्वप्रथम तर आभार माझ्या दादाला, आविष्कार दादाला, की त्याच्यामुळे अशा कलाकारामुळे की आपला सण उत्सव सगळे जिवंत आहे अजूनपर्यंत, की असे कलाकार आपल्यासाठी महाराष्ट्रामधले सगळे माहिती वगैरे सांगतात. जसं आमच्या आता युवा पिढी आहे, सगळ्यांना कळायला पाहिजे की महाराजांसाठी आपल्यासाठी काय केलेलं आहे पूर्वी काळी. तर त्यांच्या पोवाड्या थ्रू, गाण्यां थ्रू जे काय असेल थोडं एक्सप्लेन करतात महाराजांबद्दल, हेच.